सतीश पवार, सचिन किल्लेदार, विष्णू पाटील, अभिजित गायकवाड या सर्व मान्यवरांच्या हस्ते. सिंह असतो आणि जंगलाचा राजा सिंह जरी असला तर वाघाचाही दरारा असतो. अशी वाघ सिंह आहे दोघही. अशी कुस्ती लागलेली आहे समोर.
पंजे की पकड, कुणाचा वीक पॉइंट काय आहे तेही माहिती आहे. विष्णू कर्नाळचा विष्णू पाटील पवार तालमीचा महान मल्ल सरपंच म्हणून लाभलेला आहे. आणि तिकडं त्या कुस्तीला भाऊसाहेब पाटील कुचीकर जिल्हा परिषद सदस्य आणि सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष सरपंच म्हणून लाभलेले. हो, पटाला लागलेला आहे आणि पंचाचा निर्णय अंतिम आहे. शेराला सव्वा शेर आहे दोन्ही. अचानक वस्ताद कुणी होऊ नका आणि अचानक पंच कुणी होऊ नका. आपल्या घरात एक तयार करा.
कब्जा घेण्याचा प्रयत्न विजय धुमाळचा. वज्रदेही हरिनाना पवार यांच्या स्मृती दिनानिमित्त, एकविसाव्या स्मृती दिनानिमित्त महापौर चषक कुस्ती मैदान सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि विजयंता मंडळ यांच्या सौजन्याने हे कुस्ती मैदान. त्याचबरोबर आदरणीय बिजली मल्ल माजी आमदार संभाजी पवार अप्पांचा अमृत महोत्सवी कार्यक्रम
दोन तगड्या कुस्त्या लागलेल्या आहेत. दोन्ही कुस्तीला तगडे पंच लाभलेले आहेत. अशक्य ते शक्य करण्याची किमया दोघाती आहे. अशी बैठ्या स्थितीतली कुस्ती चालू आहे.
आणि या मैदानाचे आयोजक आहेत वरती पृथ्वीराज भैया, आप्पांच्या विचाराचा वसा आणि वारसा.
फळापरी घडले रे जीवन त्याला कळले रे, जीवनाचे आनंद यात्रे वा. बोला बजरंग बली की. अजून तिकडे आवाज येत नाही. जर आवाज करणार नाही तर पुढल्या जन्मी मुक्कवाल मुक्क. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की. अवघी दुमदुमली सांगली, अवघी दुमदुमली सांगली. धन्यवाद मंडळी. अमृता भोसले यांची निवड झाली आहे आणि एक नंबर साठी हिंद केसरी दीनानाथ सिंग यांची निवड झालेली आहे. नोंद घ्या.
मोकळा किस्सा वाढण्याचा प्रयत्न विजय धुमाळचा. विजय धुमाळा दादूमामा चौगल्याचा पट्टा आहे. आणि कुस्ती गुणावरती घेण्यात येईल. संतोष लवटे चड्डी धरायची नाही. जो पहिला गुण वसूल करेल तो विजयी. संभाजी आणि संतोष. आणि मागणं निघाला येतो.
आणि
आणि Kartik kate. हा आणि हो.
महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहण्यासाठी कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर उजव्या बाजूला असणारे बेलचे बटन क्लिक करा. धन्यवाद. आपण कुस्ती मल्लविद्यावरील कोणताही व्हिडिओ आता चुकणार नाही. धन्यवाद.